श्री रूपाभवानी देवी. आज दुर्गाष्टमी, भवानी देवीची उत्पत्ती, शिवतेज दिन, अशोकाष्टमी. आज अत्यंत शुभ दिवस असल्यामुळे देवीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी यावेळी दिसून आली. दर्शनासाठी आलेल्या भाविकांकडून दर्शन घेऊन आनंद व्यक्त होत होता. आजचा दिवस खूप छान आणि शुभ असे ज्येष्ठ भक्तांकडून म्हणण्यात येत होते, यांच्याकडून सांगण्यात येत होते. पूजा व आरती यावेळी मुख्य पुजारी रोहन पतंगे व रोहित पतंगे यांच्या हस्ते पूजा पार पडली. यावेळी बातमी प्रसारित Satyavijay News, मल्लय्या स्वामी.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.